महाराष्ट्रामध्ये ज्योतिबाची अनेक मंदिरे असली तरी कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी येथील मंदिर सर्वात प्रमुख मानले जाते. या मंदिराला दक्षिणचा राजा म्हणूनही ओळखले जाते आणि ते एक जागृत देवस्थान मानले जाते. हे मंदिर कोल्हापूर शहराच्या वायव्येस सुमारे वीस किलोमीटर अंतरावर एका डोंगरावर वसलेले आहे. या मंदिराचा परिसर खूप विस्तीर्ण आहे आणि येथे अनेक लहान मोठी मंदिरे आहेत. मुख्य मंदिरामध्ये ज्योतिबाची चतुर्भुज मूर्ती आहे. या मंदिराचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. दरवर्षी चैत्र आणि वैशाख महिन्यांच्या पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. महाराष्ट्रामध्ये ज्योतिबाची अनेक मंदिरे असली तरी कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी येथील मंदिर सर्वात प्रमुख मानले जाते. या मंदिराला दक्षिणचा राजा म्हणूनही ओळखले जाते आणि ते एक जागृत देवस्थान मानले जाते. स्थान आणि ओळख. कोल्हापूर शहराच्या वायव्येस सुमारे अठरा किलोमीटर अंतरावर वाडी रत्नागिरी येथे ज्योतिबाचे सुंदर मंदिर डोंगरावर वसलेले आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार एकशे चोवीस फूट उंचीवर असलेले हे मंदिर दक्षिणचा राजा म्हणून ओळखले जाते आणि महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी. आख्यायिकेनुसार ज्योतिबा हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी यांचा एकत्रित अवतार मानले जातात. त्यांनी रत्नासूर नावाच्या राक्षसाचा वध करून परिसरातील लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केले अशी मान्यता आहे. मूळ मंदिर लहान होते, परंतु सतराशे तीसमध्ये ग्वाल्हेरच्या राणोजी शिंदे यांनी या ठिकाणी भव्य मंदिराची उभारणी केली. मंदिराच्या आवारात इतरही मंदिरे आहेत, ज्यात अठराशे आठमध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलेले केदारेश्वर मंदिर आणि सतराशे ऐंशीमध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी बांधलेले रामलिंग मंदिर प्रमुख आहेत. मंदिराची वास्तुकला. ज्योतिबा मंदिराची वास्तुकला अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. हेमांडपंथी आणि दख्खनी शैलीचा प्रभाव या मंदिरावर दिसतो. मंदिराचे बांधकाम काळ्या बेसाल्ट दगडात केलेले आहे. मुख्य मंदिर. हे मंदिर सत्तावन्न फूट लांब, सदतीस फूट रुंद आणि शिखरासह सत्याहत्तर फूट उंच आहे. मंदिराच्या भिंती साध्या पण प्रभावी आहेत. लहान कमानी असलेल्या खिडक्यांमुळे मंदिराला भव्यता लाभली आहे. केदारेश्वर मंदिर. हे मंदिर खांबांशिवाय उभे आहे, जे एक विशेष आकर्षण आहे. रामलिंग मंदिर. या मंदिराचा आकार लहान असून त्याचे शिखर चाळीस फूट उंच आहे. मंदिराच्या आवारात अनेक दीपमाळा, लाईट टॉवर आहेत, जे मराठा मंदिरांची वैशिष्ट्ये आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक मजबूत आणि उंच कमान आहे. धार्मिक महत्त्व. ज्योतिबा हे कोल्हापूर आणि आसपासच्या लोकांचे कुलदैवत आहे. येथे वर्षभर भाविकांची मोठी गर्दी असते. चैत्र आणि वैशाख महिन्यांच्या पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते, ज्यामध्ये लाखो लोक सहभागी होतात. यात्रेमध्ये गुलाल उधळण्याची प्रथा आहे, ज्यामुळे संपूर्ण डोंगर आणि मंदिर परिसर गुलाबी रंगाने भरून जातो. त्यामुळे या मंदिराला गुलालाचा डोंगर असेही म्हणतात. असे मानले जाते की ज्योतिबाच्या दर्शनाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि पापांपासून मुक्ती मिळते. मूर्ती आणि पूजा. मंदिरातील ज्योतिबाची मूर्ती चतुर्भुज असून त्यांच्या हातात खड्ग, डमरू, त्रिशूल आणि अमृतपात्र आहे. डोक्यावर शेषनाग आहे आणि विविध आभूषणे मूर्तीला अधिक आकर्षक बनवतात. दररोज विविध प्रकारच्या पूजा आणि अभिषेक येथे केले जातात. परिसरातील इतर मंदिरे.
ज्योतिबा मंदिराच्या परिसरात चोपडाई देवी आणि यमाई देवीची मंदिरे देखील आहेत, ज्यांचेही धार्मिक महत्त्व आहे. भेटीची वेळ: ज्योतिबा मंदिर सकाळी पाच वाजून तीस मिनिटे ते रात्री सकाळचे दहा पर्यंत दर्शनासाठी खुले असते. प्रवासाची सोय: कोल्हापूर शहरातून वाडी रत्नागिरीसाठी बस आणि टॅक्सी सहज उपलब्ध होतात. ज्योतिबा मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचे प्रतीक आहे. या मंदिराची भव्य वास्तुकला, ऐतिहासिक कथा आणि धार्मिक महत्त्व भाविकांना आणि पर्यटकांना सारखेच आकर्षित करते. पौराणिक इतिहास आणि कथा अनेक पिढ्यांपासून चालत आलेल्या आहेत. या मंदिराला केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाही लाभलेला आहे. पौराणिक कथा. आख्यायिकेनुसार ज्योतिबा हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी यांच्या तेजातून अवतरले आहेत. त्यांनी रत्नासूर नावाच्या शक्तिशाली राक्षसाचा वध करण्यासाठी अवतार घेतला होता. कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई ही ज्योतिबाची मोठी बहीण मानली जाते. रत्नासुराच्या त्रासातून लोकांची सुटका करण्यासाठी ज्योतिबाने महालक्ष्मीला मदत केली असे मानले जाते. अकरा दिवसांच्या घनघोर युद्धानंतर ज्योतिबाने त्रिशूळाने रत्नासुराचा वध केला आणि लोकांना त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. या विजयाच्या स्मरणार्थ चांगभलं असा जयघोष करण्याची प्रथा आजही प्रचलित आहे. मंदिराचा इतिहास. ज्योतिबाचे मूळ मंदिर फार प्राचीन आहे. काही लोकांचे म्हणणे आहे की हे मंदिर शिलाहार राजघराण्याने बांधले. संत नावजीनाथ नावजीबुवा साळुंखे किवळकर या ज्योतिबाच्या परमभक्ताने या ठिकाणी छोटेख मंदिर बांधले असा उल्लेख आढळतो. आजचे भव्य मंदिर इ स सतराशे तीसमध्ये ग्वाल्हेरचे महाराज राणोजीराव शिंदे यांनी मूळ मंदिराच्या जागी बांधले. मंदिराच्या परिसरात इतरही मंदिरे आहेत, जसे की केदारेश्वर मंदिर अठराशे आठमध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलेले आणि रामलिंग मंदिर सतराशे ऐंशीमध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी बांधलेले. इतर कथा आणि मान्यता. असे मानले जाते की ज्योतिबा डोंगरावर एकूण बारा ज्योतिर्लिंगे आहेत, त्यामुळे या स्थानाला ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. ज्योतिबाचे वाहन पांढरा घोडा असून ते हातात खडग, डमरू, त्रिशूळ आणि अमृतपात्र धारण करतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ज्योतिबा आणि यमाई देवी यांचा विवाह सोहळा साजरा केला जातो, ज्यामध्ये मोठी पालखी मिरवणूक निघते. या पौराणिक कथा आणि ऐतिहासिक तथ्यांमुळे ज्योतिबा मंदिर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे आणि श्रद्धेय स्थान बनले आहे.